दीपाला एक परत आफ्टर 14 इयर्स ब्रेक मिळाला. दीपाची नवीन इनिंग सुरुवात झाली. त्यामुळे दीपा आणि अश्विनीमध्ये करिअरच्या बाबतीत साम्य आहे. एखादी गोष्ट संपते तेव्हा दुसरी नवीन गोष्ट सुरू होते. त्याच्यामुळे निराश वगैरे नाही आहे. मी म्हटलं ना की खूप पॉझिटिव्हिटी मला अश्विनीने दिली. त्यामुळे माझ्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की मी ती गोष्ट पोचवण्याचं त्यांच्यापर्यंत माध्यम होऊ शकले.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Tu chaal pudha या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी अश्विनी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, छान.
बरं, आत्ता साखरपुड्याचा सीन चालू आहे, मुलीचा साखरपुडा होतोय, कसं वातावरण आहे, काय सांगशील?
खूप छान वाटतंय, कारण कोणत्याही आईसाठी तो खूप आनंदाचा क्षण आहे. माझ्या मुलीचं लग्न होतं आहे, सो मी खूप खुश आहे, आनंदी आहे.
बरं, या मालिकेमुळे अश्विनी घराघरात पोहोचली आणि प्रत्येकाच्या घरात अशी सून हवी असं प्रत्येक सासवांचं मत झालंय. तर कॅरेक्टरबद्दल काय सांगशील? एकंदरीतच आत्तापर्यंतचं कॅरेक्टर जे काही टर्न अँड ट्विस्ट आले त्याबद्दल काय सांगशील?
खूप मजा आली आणि मजा येते आहे काम करताना. त्याच्यामुळे असं म्हणेन की अश्विनीने बरंच काही दिलं आहे मला.
अश्विनीने अशी कोणती गोष्ट आहे ती दीपाला दिली आहे, म्हणजे ही गोष्ट अश्विनीमुळे मी शिकली आहे नव्याने?
अश्विनीने मला बरंच काही दिलं आहे. दीपाला एक परत आफ्टर 14 इयर्स ब्रेक मिळाला. दीपाची नवीन इनिंग सुरुवात झाली. त्यामुळे दीपा आणि अश्विनीमध्ये करिअरच्या बाबतीत साम्य आहे. त्याच्यामुळे मी म्हणेन की मी जिथे करिअर सोडलं होतं त्याच पीकला येऊन पोचल्याचा आनंद किंवा प्रेक्षकांकडनं जो मला प्रतिसाद मिळाला, जे प्रेम मिळालं, त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे, खूप ऋणी आहे आणि पुढेही त्यांचं प्रेम असंच मिळेल अशी माझी अपेक्षा आहे आणि मी खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन नक्कीच.
बरं, ब्रेक नंतरची ही पहिली सिरियल होती आणि टेलिव्हिजनवर पहिल्यांदा लोकांनी बघितलं तुला, तर तेव्हाचा पहिला दिवस आणि आजचा दिवस किती डिफरन्स आहे, काय सांगशील?
डिफरन्स म्हणता येणार नाही, कारण लेखिकेने जे लिहिलं, डिरेक्टरने जे करायला सांगितलं ते मी केलं आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. ते होतंय नाही होतंय मला माहीत नाही, पण माझ्या परीने मी खूप प्रयत्न केला आणि पुढेही करणार आहे. त्याच्यामुळे परत तेच सांगेन की मी जे काही आहे ते प्रेक्षकांमुळे आहे. आज जी काही मी उभी आहे ॲज अ दीपा किंवा ते अश्विनीमुळे आहे. त्यामुळे अश्विनीला विसरणं माझ्यासाठी कधीही शक्य नाही आहे.
बरं, आता काही दिवसात मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते, जे प्रेक्षकांना खूप हर्ट झालंय, पण एक दीपा म्हणून इतके दिवस रुटीन वगैरे चालू होतं, तर मग कोणती गोष्ट अशी आहे की जी मिस करणार सेटवरची?
डेफिनेटली खूप गोष्टी मिस करेन मी, कारण सकाळी 7:30 वाजता घर सोडण्यापासून रात्री 10:15 वाजता घरी पोचायचे. पण असं म्हणतो ना की एखादी गोष्ट संपते तेव्हा दुसरी नवीन गोष्ट सुरू होते. त्याच्यामुळे निराश वगैरे नाही आहे. मी म्हटलं ना की खूप पॉझिटिव्हिटी मला अश्विनीने दिली, त्यामुळे याच्याही पुढे खूप काही गोष्टी आहेत ज्या येतील. त्याच्यामुळे एका नवीन प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि खूप पुढे जायचं आहे, खूप शिकायचं आहे आणि आता थांबायचं नाही. जशी अश्विनी थांबणार नाही तशी दीपाही नाही थांबणार.
बरं, आत्ता मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. शेवटचे काही एपिसोड आहेत, पण एक मोठा ट्विस्ट येतो. त्या ट्विस्टबद्दल काय सांगशील?
<laughs> जे मी आतापर्यंत कधीच सांगितलं नाही. त्यामुळे तुम्ही बघा, तुम्ही बघितलं आणि तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया दिल्यात तर मला खूप आवडेल.
बरं, एक शेवटचा प्रश्न. आत्तापर्यंत प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं आणि प्रेक्षकांच्या कॉम्प्लिमेंट्स आल्यात, तर मग एखादी अशी आठवणीत राहणारी कॉम्प्लिमेंट कोणती आहे?
एक पार्लर होतं, त्या पार्लरचं नाव पण अश्विनी ब्युटी पार्लर आणि त्या ज्या महिला होत्या त्यांचंही नाव अश्विनी होतं, की ज्यांनी अश्विनीकडनं प्रेरणा घेतल्या, तू चाल पुढं मधल्या अश्विनीकडनं. आणि खूप छान वाटलं की मला असं वाटलं की जे त्यांच्यापर्यंत पोचवायचं होतं की स्वतःवर प्रेम करा, ते जास्त महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना पुढे घेऊन चाला, जे अश्विनीने शिकवलं ते सुद्धा त्या ज्या अश्विनी ज्या महिला होत्या त्यांनीही तेच केलं आणि आज त्यांचं स्वतःचं पार्लर आहे. त्या कधीतरी मला मेसेजसुद्धा पाठवतात. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की मी ती गोष्ट पोचवण्याचं त्यांच्यापर्यंत माध्यम होऊ शकले. त्याच्यामुळे thank you so much. म्हणजे मी इथे आमची रायटर असेल, आमचे चॅनल्सचे पीपल सगळे हेड्स असतील, आमचे झी स्टुडिओजचे सगळे, त्यांची खरंच ऋणी आहे आणि मी खूप आभारी आहे.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. अशीच नव्याने आमच्यासमोर ये आणि प्रेक्षकांचं मनोरंजन कर. Thank you.
नक्की नक्की, तुम्हाला सुद्धा thank you, कारण because of you we are here. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.